कोल्हार खुर्द येथे सूर्या ट्रेलर्स या फर्मचा उद्घाटन सोहळा संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Rahuri तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे फॅब्रिकेशन क्षेत्रात पंचवीस वर्षाची अखंड परंपरा व ग्राहकांचा विश्वास संपादन केलेले Nagar Manmad highway M E C B office शेजारी सूर्या ट्रेलर्स शाखा क्रमांक दोन या फर्मचा उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी संपन्न झाला. या फर्मच्या माध्यमातून ग्राहकांना टँकर, रथ, ट्रेलर, सर्व प्रकारची शेती अवजारे योग्य दरात तयार करून मिळतील. यावेळी बनकर परिवारातील ज्येष्ठ सदस्या श्रीमती चंद्रकला बनकर, अशोकराव शिरसाट, किरण पठाडे, योगेश पठाडे, अभय बनकर, संदीप बनकर, सुभाष अनाप, रवींद्र पठारे नालकर, शेखर बनकर, गौरव अनाप, ओम अनाप, सूर्य बनकर व परिवारातील सदस्य उपस्थित होते.